आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, Live Maharashtra Police Times. लोकशाही मार्गाने सार्वभौमत्व टिकवणे व सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे, अन्यायावरती मात करणारे एकमेव Live Maharashtra Police Times, लोकशाहीचा बुलंद आवाज व महाराष्ट्राचा. अण्णाभाऊ साठे यांनी समाज परिवर्तनासाठी बंडखोर नायक उभे केले. प्राचार्य डॉक्टर संजय शिंदे, रेणापूर प्रतिनिधी. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या साहित्यातून समाज परिवर्तनासाठी बंडखोर नायक आणि नायिका उभ्या केल्या, असे प्रतिपादन अण्णाभाऊ साठे चरित्र साधने प्रकाशन समिती सदस्य सचिव प्राचार्य डॉक्टर संजय शिंदे यांनी खरोळा रेणापूर येथे केले. खरोळा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे व अन्य महापुरुषांच्या जयंत्या खरोळा गावामध्ये सर्व समाजबांधव एकत्र येऊन साजरा करतात. आज दिनांक 25/8/2024 रोजी रेणापूर तालुक्यातील खरोळा या गावामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. प्रमुख वक्ते म्हणून अण्णाभाऊ साठे चरित्र साधने प्रकाशन समिती महाराष्ट्र शासन सदस्य सचिव तथा फकीरा ब्रिगेड या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर संजय शिंदे हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष खरोळा गावचे सरपंच धनंजय भैया देशमुख व कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष महेंद्र भैया गोडभरले, तर प्रमुख पाहुणे माननीय ऋषिकेश दादा कराड, प्रमोद आबा DCC bank chairman Latur, Anantrao Tatya Deshmukh, Shivraj Aba Saptal, Vishwaswar Deshmukh, Balaji Kadam, Vishwanath Kagle, Navnath Bhosale, Babansab Shaikh, Vilas भैया भोसले, आरोग्य अधिकारी डॉक्टर शिंदे, राजकुमार मानमोडे, सतीश राऊत वराव, सतीश घाडगे, राहुल कांबळे, अनिल महाराज गिरी व लोकनायक संघटना महादुभाऊ रसाळ, MYS संघटना सुनील सौदागर, तर जयंती कमिटी अध्यक्ष युवराज धबडगे, उपाध्यक्ष नारायण कदम, सचिव गोविंद कदम, तर जयंतीचे सर्व नियोजन सूर्यकांत कदम, जगन्नाथ धबडगे, गोविंद धबडगे, सूरज धबडगे, दिगंबर धबडगे, अमर धबडगे, लहू धबडगे, अनिल धबडगे, अविनाश धबडगे, भरत कदम, गोपाल कदम, दीपक कांबळे, अवधूत उपाडे, बाप्पा उपाडे, नवनाथ कांबळे, श्रीमंत कांबळे, सदानंद गायकवाड, नागनाथ उपाडे, RD कन्स्ट्रक्शनचे ओनर रोहित धबडगे या सर्वांनी या जयंतीचे नियोजन योग्य रीतीने पार पाडले.
Live Maharashtra Police Times आमचे प्रतिनिधी गोविंद धबडगे यांनी ही माहिती दिली. जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.